महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेखला अटक, कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ. नमस्कार मंडळी, कोल्हापुरातील गंगावेस तालमीत सराव केलेला आणि महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी ठरलेला आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केली आहे. CIA पथकाने पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करत 4 जणांना अटक केली असून त्यामध्ये सिकंदर शेखचा समावेश आहे. पंजाबचे SP Harman हंस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, अटक करण्यात आलेले आरोपी हरियाणा आणि राजस्थानात सक्रिय असलेल्या विक्रम उर्फ पपला गुर्जर टोळीशी थेट संबंधित आहेत. आरोपी उत्तर प्रदेशातून शस्त्रे आणून ती पंजाब आणि परिसरात पुरवत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान यामध्ये तिघजण गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आहेत. तर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील सिकंदर शेखची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांशी आम्ही संपर्क साधल्याची माहिती हंस यांनी दिली आहे. 24 ऑक्टोबर रोजी दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी XUV गाडीत 2 शस्त्रे घेऊन मोहालीत आले होते. ही शस्त्रे सिकंदर शेखकडे देण्याचे ठरले होते, तर सिकंदरने ती नायगावातील कृष्ण उर्फ हैपी याला पुरवायची होती. पोलिसांनी एअरपोर्ट चौकातून तिघांना अटक केली. त्यानंतर मिळालेल्या माहितीनुसार 26 ऑक्टोबर रोजी कृष्णकुमार उर्फ हैपी याला अटकही करण्यात आली आहे आणि त्याच्याकडून आणखी 3 पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. सिकंदर शेख हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू असून त्याने आर्मीमध्ये क्रीडा कोट्यातून भरती झाली होती. मात्र काही काळानंतर नोकरी सोडली. तो BA पदवीधर, विवाहित असून गेल्या 5 महिन्यांपासून पंजाबमधील मुल्लांपूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांच्या मते तो शस्त्र पुरवठा साखळीत मध्यस्थीची भूमिका बजावत होता. सिकंदर शेख हा कोल्हापुरातील गंगावेस तालमीत सरावलेला कुस्तीपटू असून 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी ठरला होता. त्याच्या अटकेमुळे कुस्ती विश्वात आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे.